आता सर्वात मोठा विषय आहे की बाबा ब्रेकिंग न्यूज आहे की बाबा लाडक्या बहिणीचे जे पैसे येणार होते, जे पंधराशे जागी एकवीसशे रुपये केलेले आहेत, त्याच्यामध्ये सत्यता काय आहे, म्हणजे नेमकं सत्य काय आहे, नेमकी कधी मिळणार आहेत, भेटणार आहेत का नाही, किंवा फॉर्म त्रुटीमध्ये पडलेत का काय आहे, किंवा कुणाला मिळणार आहे आणि कधी तारखेला भेटणार आहेत, याचं सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. आता सर्वात म्हणजे सत्य काय आहे, नेमके एकवीसशे रुपये मिळणार आहेत का नाही, म्हणजे बरेच आता न्यूज येत आहे की बाबा इतक्या तारखेला भेटणार आहेत, या तारखेला भेटणार, कसं भेटणार आहेत आणि या या म्हणजे तारखेला हे डिक्लेअर केलंय, तुमच्या अकाउंटला आले, तुम्ही चेक करा, असं बरेच व्हिडिओ आपल्याला युट्यूबच्या माध्यमातून, न्यूजच्या माध्यमातून आपल्याला बरंच काही येत असतं. पण याच्यामध्ये एवढं सत्यता आहे की बाबा आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे जे एकवीसशे प्रमाणे जे महिलेला जे येणार आहेत लाडक्या बहिणी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जे होतं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा आता सध्या सध्याच्यालाही कुठल्याही प्रकारचा एकही हप्ता एकवीसशे प्रमाणे त्यांना त्यांच्या अकाउंटला जमा झालेला नाही. पण आता एक आता एक डिसेंबर एक डिसेंबर तारीख आहे, आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा नाही. याच्यानंतर आता मंत्रिमंडळाची तारीख ठरलेली आहे, म्हणजे जे काही आता पाच तारखेला त्याचं मंत्रिमंडळ स्थापन होईल, मुख्यमंत्र्यांची शपथ घेतल्याच्या नंतर याच्यावर काय जे पहिल्या मंत्रिमंडळात बैठकीच्या नंतर जे पद वगैरे ते हे करतील, त्याच्यानंतर ठरवल्या जातील कोणत्या महिला त्याच्यासाठी पात्र आहेत का आहेत. आता याच्यात एवढंच आहे की बाबा मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर तुमचे फॉर्म पूर्ण चेक होणार आहेत, म्हणजे कुणाची काही त्रुटी वगैरे असेल किंवा कुणाचे काही पैसे आलेले नसतील, काही जणांचे पैसे रोखलेले असतील, काही जणांचे तीन हजार, काही जणांचे साडेचार हजार रुपये. तर याचं सर्व नियोजन लावून कुणाचे डॉक्युमेंट ओरिजिनल स्कॅन केलेले नसतील किंवा ओळखू येत नसतील किंवा काही त्रुटीचे फॉर्म भरून त्यांनी भरले असतील, त्यांना पहिल्या वेळेस विधानसभेची निवडणूक असताना त्यांनी कुठल्याही प्रकारचा फॉर्म तुमचे चेक केलेले नाहीत. आता त्यांनी काय करणार, आता मंत्रिमंडळ स्थापन झाल्याच्या नंतर आधी पहिल्यांदा ते चेक करणार, चेक केल्याच्या नंतर तुमचे दोन कोटी दहा लाख फॉर्म भरलेले म्हणजे महिलेने भरलेले आहेत, त्याच्यापैकी आता त्यांचे किती आता संज जे त्यांनी जी आर मध्ये सरळ सरळ सांगितलं होतं की बाबा तुम्हाला शासनाचा दर महिन्याला दीड हजार रुपयाच्या वर तुम्हाला जी रक्कम काही मिळेल, जर मिळत असेल तर महिलेला संजय गांधी जे निराधार महिला जे आहेत त्यांना जर भेटत असेल तर या योजनेपासून लाडक्या बहिणीचा योजनेचा लाभ मिळणार नाही. आतापर्यंत काही त्यांच्याकडे पैसे आले असतील याचं काही कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये हे नाही, पण त्याच्यानंतर चौकशी झाल्याच्या नंतर तुमची जर संजय गांधी योजनेचे जर तुम्हाला जर पैसे पडत असतील, नमो शेतकरी योजनेचे काही महिलेचे नावानं शे शेती पण आहे, त्यांचे पण पडत असतील, त्यांचे पण नाव त्याच्यामध्ये कट होणार. त्यानंतर उर्वरित त्याच्यामध्ये फोर व्हीलर गाडी जर असेल, ज्या महिलेच्या घरी त्यांच्या पत्नीच्या म्हणजे पतीच्या नावानं जर फोर व्हीलर गाडी असेल, त्यांनी इन्कम टॅक्स भरत असेल किंवा त्यांच्या घरी कोणी जॉबला वगैरे असेल किंवा काही श्रीमंत महिला असतील किंवा काही असतील, फक्त याच्यामध्ये आता सर्वेक्षण केलं जाईल किंवा डॉक्युमेंट चेक केला जाईल. आणि जे खरंच गरीब महिला आहेत, जे लाडकी बहीण योजनेचे जे खरंच यांना आर्थिक पाठबळ मिळावासाठी यांनी हे करण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे, त्यांचे सर्व काही चेक होईल. आता तुम्हाला काही काळजी करायची गरज कसं का नाही की बाबा जे खरंच गरीब आहेत, त्या महिला आहेत, त्यांना पण याचं रक्कम तर एकवीसशे प्रमाणे याच्यामध्ये मिळणार आहे. राहिला विषय आता ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाडी, आता ते कसं चेक करणार, आता तुमच्या आधार कार्डाच्या माध्यमातून तुम्हाला पूर्ण त्यांचे फॉर्म वगैरे कलेक्शन करणार. फॉर्म कलेक्शन झाल्याच्या नंतर पूर्ण पात्र किती महिला आहेत, अपात्र किती आहेत याचं सर्व नियोजन पूर्ण लावणार. त्याच्यानंतर कोणाला आता त्याचं आता बालविकास जे पूर्ण मंत्रिमंडळाचं जे बालविकास महिला बालविकास मंत्रालयाचं आदित्य तटकरे मॅडमकडे ह्याचं पद स्वीकारलं होतं. लाडक्या बहिणीचा पूर्ण कारभार त्यांनी सांभाळला होता. आता अद्यापही आता याच्या पुढे कुणाला पद देणार, काय देणार, आता याच्या पाच तारखेच्या नंतर तुम्हाला कळेल. आणि पाच तारखेच्या नंतर तुम्हाला कधी पैसे पडणार आहे याच्या सर्व आहे. आतापर्यंत एवढंच याच्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करत आहे की बाबा आतापर्यंत कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये पैसे वगैरे आलेले नाहीत किंवा अकाउंट वगैरे चेक करायची किंवा कुठल्याही प्रकारची गरज नाही. पण एवढं सत्य आहे की बा आतापर्यंत कोणाला कोणत्याही महिलेला एकवीसशे प्रमाणे पैसे आलेले नाहीत. फक्त त्यांनी काय केलं, जाहीरनामामध्ये प्रसिद्ध केलेलं होतं की बाबा आम्ही महिलेला जर आम्ही जर आमची महायुती जर सरकार आलं तर आम्ही दर महिन्याला एकवीसशे रुपये प्रमाणे तुम्हाला रक्कम महिन्याला देण्यात येईल. पण आता याच्यामध्ये याच्यामध्ये सर्व फॉर्म चेक करल्याच्या नंतरच तुम्हाला त्याचे उर्वरित रक्कम जे काही तुम्हाला जे मिळणार आहे त्याचे तुम्ही आणि तुम्ही फॉर्म चेक वगैरे करू शकता की बाबा तुम्हाला तुम्ही पात्र आहात का अपात्र आहात हे चेक करायचं आहे. आणि तुम्हाला त्याच्यानंतर तुम्हाला मेसेज पण येऊन जाईल की बाबा तुमचं अपात्र आहे, तुमचे डॉक्युमेंट त्रुटी आलेली आहे, हे हे डॉक्युमेंट तुमचे व्यवस्थित न क्लिअर ओळखून न येत नसल्यामुळे तुमचा हा फॉर्म रिझल्ट मध्ये आलेला आहे, असं पण त्यांनी एस एम एसच्या माध्यमातून किंवा पोर्टलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतील. आणि हा व्हिडिओ जर आता अशा प्रकारे तुम्हाला हीच सत्य घटना आहे की बाबा आतापर्यंत कुठल्याही महिलेला याच्यापाशी एकवीसशे रुपये आलेले नाहीत. कोणी म्हणत ते एकोणतीस तारखेला, कोणी म्हणते अठ्ठावीस तारखेला, कोणी सव्वीस तारखेला, कोणी म्हणाय दोन तारखेला, कोणी म्हणे एक तर एक डिसेंबरला, पण अद्यापही कुठल्याही प्रकारचा एकही रुपया आतापर्यंत एकवीसशे प्रमाणे महिलेला आलेला नाही. सर्वात प्रथम ते आधी आता पूर्ण फॉर्म चेक करणार आहेत. फॉर्म चेक करल्याच्या नंतर तुमच्या अकाउंटला तुमचे पैसे जमा होणार. एवढंच सत्य आहे की बा आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये आलेलं नाही. आणि अनेक बरेच व्हिडिओ त्याच्यामध्ये व्हायरल होत आहेत.
अं, खूप खूप काही महिला त्यांच्यासाठी बाबा हे व्हिडिओ आलेले आहेत, पैसे जमा झाले असतील चेक करण्यासाठी येत असतात. अं, बरेच आता महासेवा केंद्रावर मी अं, बघत असतो की बाबा त्याच्यामध्ये अं, बरेच महिला येत असतात की बा आमचे पैसे आले का, चेक करा, असं करा, तसं करा, पूर्ण गोष्टी होत आहेत. पण सध्या पाहिजे तुम्हाला मोबाईल नंबर तुमचा लिंक असेल तर तुमच्या मोबाईलवर मेसेज येईल, नसेल तर तुम्ही बँकमध्ये जाऊन तुमचा मोबाईल नंबर लिंक करा, म्हणजे तुम्हाला आल्यानंतर तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवर जमा झाले किंवा न झाले तुमच्या मोबाईलवर पण तुम्हाला दिसल्या जाईल. सर्व अशा प्रकारे तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जे सत्य काय आहे ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. आणि जास्तीत जास्त तुमच्या जे लाडक्या बहिणीच्या ज्या काही महिला म्हणजे याच्यापासून हे आहेत, वंचित आहेत किंवा फॉर्म भरण्याचे त्यांना फॉर्म भरायचा आहे, त्यांनी फॉर्म भरलेले नाहीत किंवा त्रुटी आलेली असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता की बाबा तुमचा फॉर्म कोणत्या याच्यामध्ये आहे काय आहे ना, मी तुम्हाला पूर्ण चेक करून तुमचं सर्व डिटेल तुम्हाला तुम्हाला सांगेल. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता.